नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेख क्रमांक 336, 1 डिसेंबर. समर्थ रामदास. समर्थ वेदाज्ञांना समाजमनावर ठोकून बसवण्याचा प्रयत्न करतात. प्रपंच न सोडता आंतरिक प्रवास गतिशील कसा ठेवायचा हे जे वेदांचं सूत्र आहे तेच समर्थ बोलीभाषेत लोकांच्या गळी उतरवतात. तत्कालीन बाह्य सामाजिक परिस्थिती त्याच्यावर मात करत लोकांना प्रेरणा देत न्यायचे हे खूप अवघड काम तत्कालीन संतांनी वेळोवेळी पार पाडलं. अथक प्रयत्नांनी ते काम केलं. माऊलींच्या काळात आक्रमण वेशीबाहेर होते, तर चैतन्य महाप्रभूंच्या काळी आक्रमकांनी धुमाकूळ घालायला सुरुवात केली होती आणि रामदासांच्या काळात तर स्थिती बिकटच होती. समाज क्रूर व राक्षसी आक्रमकांच्या भक्ष्यस्थानी पडला होता. लोक ह्या भयाकुल अंधार कधी संपेल ह्याची वाट पाहत होते आणि अशा भ्रांतिग्रस्त वेळी जय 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 रघुवीर समर्थ असा नारा गावागावात घराघरात घुमला. मरगळलेला समाज ताजा तवाना झाला. मोठ्या संख्येने संन्याशी महंत झोळी दारोदार घेऊन भिक्षेला जाऊ लागले आणि निर्भीडपणे म्हणू लागले, प्रभाते मनी रामचिंतित जावा. यासारखे मनाचे श्लोक, त्याच्या जोडीला रघुवीराचा जय जयकार. रसाळ मधाळ जीवनाधार वाटावे असे हे मनाचे श्लोक, करुणाष्टके आणि रामनाम ते घेत असत. या निर्भीडतेमागं समर्थ रामदासांच्या उदंड उपासनेचे जबरदस्त अधिष्ठान होते. समर्थ हे जागरूक राष्ट्रीय संत. राष्ट्रनिर्माण हा त्यांच्या उपासनेचा एक प्रमुख आयाम होता, कारण त्यांच्या बालमनावर धगधगती एक ठिणगीच पडली होती. मराठवाड्यातील जामगावच्या सूर्याजीपंत आणि राणूबाई ठोसर यांचं हे धाकटं अपत्य नारायण. दिसायला सुस्वरूप, सुदृढ देहयष्टी, खोडकर, चपळ वृत्ती, पण तेजस्वी व प्रगल्भ बुद्धिमत्ता. त्यामुळे सगळ्यांच्या आकर्षणाचा बिंदू, केंद्रबिंदू तेच होता. त्यांची कुशाग्र बुद्धी त्यांनी परिस्थितीवर विचार करायला त्यांना त्या सर्व परिस्थितीवर विचार करायला भाग पाडत होती. कारण जुलमी आणि अत्याचारी राजवटीच्या दबावाला कंटाळून त्यांच्या वडिलांनी पिढ्यानपिढ्या चालत आलेले गावचे कुलकर्णीपद सोडून दिले. ते त्यांच्या मनाला फार लागले आणि नारायण 8 वर्षाचा जेमतेम असतानाच त्याच्या वडिलांनी इहलोक यात्रा संपवली. लाडक्या नारायणाच्या मनावर मात्र याचा खोल ओरखडा उमटला. चौकस बुद्धीमुळे नारायण चिंतनशील झाला आणि असेच चिंतनात दंग असताना एकदा मातेला म्हटले, चिंता करीतो विश्वाची. ही मनोव्यथा सांगणारे गंभीर उत्तर त्यांनी दिले. आईला शब्द दिल्याने वयाच्या 12व्या वर्षी बोहल्यावर तर चढले, पण सावधान म्हणता क्षणी लग्न मंडपातून धूम ठोकली.
टाकळीला जाऊन 12 वर्ष कठोर तप केले. पहाटे प्रातर्विधी व सूर्यनमस्कार आटपून गोदावरीच्या पात्रात कमरे एवढ्या पाण्यात उभारून जपसाधना करत. त्यात गायत्री मंत्र, त्रयोदशाक्षरी राममंत्र यांची पुरश्चरणे केली. माध्यान्ही माधुकरीची झोळी गोदावरीत बुडवून दोषमुक्त अन्न सेवन केले. वामकुक्षीनंतर विविध ग्रंथ अभ्यास सुरू केले. प्रसंगाने कीर्तन, प्रवचन श्रवणाची न संधी कधी चुकवली नाही. कंटाळ न करता, कंटाळा कधीही केला नाही, न करता सतत 12 वर्षे कठोर आणि काटेकोर तप केले. स्वयं अनुशासनाने शारीरिक, मानसिक, बौद्धिक, आत्मिक योजनापूर्वक विकास साधत हा दास राष्ट्रीय रामसेवेला तत्पर झाला आणि संघटित समाजासाठी निर्भय, विजिगीषू, सदाचारी युवक हेरून हाताशी घेतले. त्यांच्या निवाऱ्यासाठी मठ स्थापन केले. त्यांच्या रोमारोमात रामभक्तीच्या जोडीला जाज्वल्य राष्ट्रभक्ती भिनवली. त्याच्या साह्याने गावोगावी व्यायामशाळा, कुस्त्यांचे आखाडे त्यांनी निर्माण केले. मारुती मंदिरे स्थापली आणि तिथे बालोपासना सुरू केली. समाजाच्या सर्व घटकांना स्फुल्लिंगित करणे हे गरजेचे होते, म्हणून हे जाणून मावळ्यांना हाताशी धरून स्वराज्य स्थापू पाहणाऱ्या शिवबांनासुद्धा मार्गदर्शक प्रेरणा दिली. भक्ती म्हणजे सहनशीलता अशा वेडगळ समजुती उराशी बाळगणाऱ्या समाजाचे मानसिक परिवर्तन घडवण्याचे अवघड काम समर्थांनी शिस्तबद्ध पार पाडले. त्यासाठी समाजाच्या अंतःकरणात स्फुल्लिंग चेतवणे, ते अहोरात्र धगधगीत ठेवण्याचे मोलाचे काम त्यांना करावे लागले. विजयाच्या आकांक्षा निर्माण करण्यासाठी समाजमनाची मशागत समर्थ व त्यांचे हे महंत दिवसरात्र करत होते. स्वयंप्रेरणेने स्वराज्य कार्यात घडून गेलेल्या शिवबांना आध्यात्मिक गुरु समर्थांच्या रूपाने बहुमोल सहकार्य व मार्गदर्शन मिळाले. हा शिवसमर्थ सहयोग ही काळाची गरज होती. क्षात्रतेज आणि ब्राह्मतेज एकमेकात मिसळून काम केल्याने स्वराज्य स्थापनेचा सुवर्णकाळ आपल्याला पाहायला मिळाला. धन्य साचेबद्ध नियोजन आणि धन्य स्वराज्य. नमस्कार.